नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? बरे आहात ना? आज आपण बघूया ठरलं तर मग ह्या मालिकेचा आजचा म्हणजेच 8 डिसेंबरचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आपल्याला दाखवतात की सायली अर्जुनला सकाळी उठवत असते, पण अर्जुन काही उठायला तयार नसतो. इथे कल्पना प्रतिमाला फोन करते आणि सांगते, आज सायली आणि अर्जुनचा वाढदिवस आहे, लक्षात आहे ना तुमच्या? प्रतिमा म्हणते, हो, आम्ही कसं काय विसरू, आम्ही थोड्या वेळात निघतोच आहोत. इकडे तन्वी घाईघाईने तिची कार काढून निघालेली असते. ती म्हणते, महिपत त्याच्या घरातच लपला असेल का, जाऊन आता बघायला हवं. इकडे अर्जुन इन्स्पेक्टर सावंतना फोन करतो. तो म्हणतो की आम्ही जंगलातून निघाल्यानंतर काही पुरावे मिळाले का? इन्स्पेक्टर सावंत म्हणतात, हो, महिपतची काही माणसं आहेत ती सापडली आम्हाला, आणि ते कॅमेरा जे होते ते तर अर्धे डॅमेज झाले होते, पण 2 कॅमेरा आहेत त्यांच्यातलं फुटेज तर नक्कीच आपल्याला मिळेल आणि त्याचा आपल्याला उपयोग होईल. तेवढ्यात सायली तिकडे येते आणि अर्जुनला म्हणते, अहो खाली चला, आईनी ओवाळणीची तयारी केली आहे. इकडे तन्वी महिपतच्या बंगल्याच्या बाहेर जाऊन उभी राहते, पण तिला दिसतं की पोलिसांचा पहारा असतो. तेवढ्यात तिथे साक्षी येते उर्फ समीरा, आणि ती बघते की अण्णांचा फोन पण लागत नाही आणि पोलिसांचा पहारा आहे. बापरे, काहीतरी गडबड नक्कीच झाली आहे. हा सगळा प्रकार तन्वी तिच्या गाडीतून बघते आणि तिच्या लक्षात येतं की अरे खरोखरच साक्षीच आहे. साक्षी लगेच एक ऑटो करते आणि जाते. मग तन्वी तिचा पाठलाग करते. इकडे अर्जुन आणि सायली हॉलमध्ये येतात खाली. सगळे त्यांना सरप्राईज देतात. Happy birthday Arjun Sayali. सगळे फार खुश असतात. अर्जुन सगळ्यांना thank you म्हणतो. इथे नागराजला तन्वीचा फोन येतो. तन्वी म्हणते, तुम्ही इतकी मोठी गोष्ट माझ्यापासून लपवून कशी ठेवली? नागराज म्हणतो, मी काय लपवलंय? तन्वी म्हणते, साक्षी जिवंत आहे ही गोष्ट. नागराज म्हणतो, अगं तुला कोणीतरी गोष्ट सांगितली असेल ही खोटी, असं काही नाहीये. तन्वी म्हणते, हे ऐकिवाचं नाहीये, हे मी स्वतः माझ्या डोळ्यांनी बघितले. साक्षी महिपतच्या घराबाहेर उभी होती, मी बघितलंय हे. नागराज म्हणतो, अगं आमचं ठरलं होतं की महिपत आणि मी यांच्या व्यतिरिक्त कोणालाच कळू द्यायचं नाही की साक्षी जिवंत आहे. तन्वी म्हणते, आता साक्षी आपल्याला महिपतपर्यंत पोचवेल, तुम्ही तिच्यावर लक्ष ठेवा. इकडे सायली अर्जुनचं औक्षण करत असते, पण तिला 22 वर्षांपूर्वीची गोष्ट आठवते, जेव्हा प्रतिमा आणि सायली अर्जुनची ओवाळणी करत असतात. तिला त्या गोष्टी आठवतात आणि एकदम तिला अस्वस्थ वाटतं. मग नंतर सगळे सायलीचं औक्षण करतात. अर्जुन सायलीसाठी एक खूप शानदार गिफ्ट देतो. चैतन्य लगेच म्हणतो, सायली वहिनी, तुम्ही अर्जुनसाठी काय गिफ्ट केलंय जे आम्ही कोणीच देऊ नाही शकत असं. सायली म्हणते, मग मी ह्यांच्या आवडीचं छान गाणंच गाते. इथे साक्षी एकदम बेचैन झालेली असते. तेवढ्या तिकडे नागराज येतो. नागराज म्हणतो, अगं तुला महिपतने सांगितलं नाही तो नक्की कुठे आहे? साक्षी म्हणते, नाही हो, मला खूप टेन्शन आलं आता. तेवढ्यात साक्षीला एका वेगळ्या नंबरवरून मेसेज येतो. त्याच्यामध्ये एक फोटो टाकलेला असतो. त्या फोटोमध्ये MH 25 असा गाडीचा नंबर असतो. ते बघून नागराजच्या लक्षात येतं MH 25 म्हणजे तुळजापूरचा कोड आहे. इकडे सगळे अर्जुन आणि सायलीचा वाढदिवस साजरा करत असतात. तेवढ्यात कल्पनाला एक फोन येतो. कल्पनाची जुनी मैत्रीण वासंती सगळ्यांना लग्नाचं आमंत्रण देत असते तिच्या मुलाच्या.
तेव्हा कल्पना म्हणते, पूर्णाई तर ट्रस्टच्या निमित्ताने पुण्याला गेल्यात आणि मी अस्मिताला अशा अवस्थेत टाकून येऊ नाही शकत. अर्जुन आणि सायली मात्र नक्की येतील. मित्रांनो, आजचा भाग इथेच संपला. पुढील भागात आपल्याला दाखवतात की अर्जुन आणि सायली तुळजापूरला गेलेले असतात एका लग्नासाठी आणि तिकडे त्यांना दिसतो की महिपत वेगळ्या वेशात असतो. अर्जुनला बघून तो घाबरतो आणि अर्जुनला त्याच्याकडे बघून मात्र संशय आलेला असतो. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आपण भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत बघत राहा ठरलं तर मग आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.